अ, निश्चितच Daily S*x केल्याने Conceptionचे चान्सेस वाढू शकतात ज्यावेळेला आपण आयुर्वेदिक दृष्टीने विचार करतो. कारण मासिक पाळी ज्यावेळेला संपते, चार दिवसाचं ब्लिडिंग संपतं आणि त्यानंतरचा जो पिरियड असतो त्याला आयुर्वेदामध्ये ऋतुमती असं म्हटलेलं आहे. त्या स्त्रीला ऋतुमती स्त्री म्हटलेलं आहे आणि तिच्यामध्ये पतीच्या प्रती जे अफेक्शन आहे, जे लव आहे, जे प्रेम आहे ते वाढत जातं जसं जसं दिवस बदलत जातात. कारण याचं कारणही तसंच आहे की शरीरामध्ये हार्मोन्सचा चेंज येत असतो आणि त्या हार्मोन्सचे ॲक्शन आपल्याला दिसत असते. त्यामुळे जनरली ज्यावेळेला आपण ओव्ह्युलेशन पिरियडच्या दिवशी अल्टरनेट डे सेक्स सांगतो, त्याच्याऐवजी जर आपण पाचव्या सहाव्या दिवशीनंतर ब्लिडिंग संपल्यानंतर अल्टरनेट डे सेक्स सांगितला तर त्यांचं एकमेकांचं बॉन्डिंग सुधारायला मदत होते, एकमेकाच्या प्रती अट्रॅक्शन वाढतं आणि जो फक्त ओव्ह्युलेशन पिरियडमध्ये सेक्स केल्यामुळे जो परफॉर्मन्स प्रेशर येतो तो त्या दाम्पत्यावर राहत नाही. अल्टरनेट डे ऑलरेडी ते ट्राय करत असतात, त्यामुळे गर्भधारणा होण्याची शक्यता यामुळे वाढत असते.